सोलापूर भारत स्काउट व गाईड संस्थेच्या वतीने चंद्रभागा वाळवंटाची स्वच्छता. तब्बल 400 विद्यार्थ्यांनी चंद्रभागा वाळवंटाची केली स्वच्छता. 25 शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीममध्ये नोंदवला सहभाग. सोलापूर भारत स्काउट आणि गाईड 25 शाळा, 927 स्काउट गाईड विद्यार्थी उपस्थित होते. पंढरीची वारी आषाढी सेवा स्वच्छता प्रकल्प राज्य प्रशिक्षण आयुक्त स्काउट मान्य श्री गोविंद केंद्रे, जिल्हा प्रशिक्षण आयुक्त स्काउट शंकरराव यादव, जिल्हा संघटक स्काउट श्रीधर मोरे, जिल्हा संघटक गाईड अनुसया शिरसाट, गट शिक्षण अधिकारी श्री मारुती लिगाडे यांनी सहभाग नोंदवला.
भारत सरकार स्काउट गाईड यांच्यामार्फत आज चंद्रभागेच्या असणाऱ्या किनारी की जवळजवळ 400 विद्यार्थी येऊन त्या ठिकाणी चंद्रभागेचं असणारे जे गाव वारकऱ्यांनी जे घाण केलेली आहे ती घाण स्वच्छता करण्याचं काम अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आमच्या स्काउट गाईड रो रेंजर कब बुलबुल लहान मुलंसुद्धा येऊन त्या ठिकाणी स्वच्छता करण्याचा एक स्तुत्य असा उपक्रम आमच्या असणाऱ्या भारत स्काउट गाईडमार्फत सन्माननीय आमचे आयुक्त कादर शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय CO madam Manisha Awale यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आमचे स्काउट गाईड आहेत सगळे उत्साह वातावरणामध्ये नदीचं असणारं पावित्र्य राखण्याचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे करीत आहेत. मी निश्चितपणे स्काउट गाईडच्या माध्यमातून एक समाजसेवेचं वृत्त जे धरलेलं आहे ते वृत्त गाडगे महाराजांनी जे वृत्त धरलेलं होतं ते गाडगे महाराजांची परंपरेचं काम आमचे असणारे स्काउट गाईड चालवित आहेत. एक चांगला एक उपक्रम या ठिकाणी आम्हाला दिसून आलेला आहे. धन्यवाद.
नाव चंदाराणी राजू केदार. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव रामभाऊ जोशी हायस्कूल. आम्ही पंढरपूर नगरीत पुजारी सरांच्या मार्गदर्शनाखाली कचरा गोळा करण्यासाठी आलो आहे. आम्ही सर्वांनी खूप कचरा गोळा केला आणि खूप आनंदही झाला.